पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे तसंच सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहे. त्या अनुषंगानं दिनांक 14/4/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे शादिक शब्बीर शेख व 21 वर्ष, राहणार ITI पूल, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक यानं वावरेनगर अंबड परिसरात राहणाऱ्या इसम नामे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे या इसमास कोयते दिले आहे. तसंच सदरची बातमी दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ATS यांनाही मिळाली होती. त्यानुसार सदरची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक तसंच ATS पथक यांनी संयुक्तपणाने कारवाई करून शादिक शब्बीर शेख वय 21 वर्ष यास ताब्यात घेतला असता त्यानं कोयते हे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे यास दिले असल्याचं सांगितलंय. त्यावरून दोन्ही पथकांनी प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे वय 34 वर्ष, राहणार वावरेनगर, साई समृद्धी रो हाऊस, अंबड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या घरातून 4 धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले. प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे वय 34 वर्ष, शादिक शब्बीर शेख यांच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे तसंच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या विनापरवाना कोयते बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बादशाह, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसंच दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर यांच्याकडील पोलीस निरीक्षक शेंडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक लवंगे, पोलीस उपनिरीक्षक काजी, पोलीस उपनिरीक्षक सय्यद कर्डेल, पोलीस अंमलदार वडकते, पठाण गांगुर्डे, गागरे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.